नमस्कार मित्र हो, आज आपण आहोत औसा शहरामध्ये, औसा विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीच्या, संघर्षमय आणि अत्यंतटीच्या झालेल्या या लढाईमध्ये अखेर औशामध्ये कमळ हे संघर्षमयरित्या फुललेच आणि लोकांनी शेवटी कमळाला पसंती दिली. त्या संदर्भात आपण ही अवस्था, कमळाचा हा विजय, यात औसा येथील स्थानिक पत्रकारांच्या काय भावना आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण सर्वप्रथम या ठिकाणी जाणार आहोत आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पत्रकार राम कांबळे सरांकडे. कांबळे सर, या विजयाकडे तुम्ही कसं बघताल?
औसा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागल्यापासून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हजारो कोटी रुपयाचा विकास निधी या मतदारसंघाला आणला होता आणि केवळ त्यांनी विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक सोबत सर्व कार्यकर्त्यांना घेऊन, सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना घेऊन ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी विकासाच्या माध्यमातून काम केलं, त्या विकासाला या मतदारसंघातल्या जनतेनं पूर्णतः या ठिकाणी साथ दिलेली आहे. आणि विरोधकांनी केलेल्या टीकेला, कसल्याही प्रकारचं वैयक्तिक टीकेला सुद्धा उत्तर न देता केवळ आणि केवळ या ठिकाणी आपण केलेल्या विकासाचा आणि मोठ्या प्रमाणामध्ये हजारो कोटी रुपयाचा निधी आणून मतदारसंघाचा कायापालट कसा केला हे सांगण्यामध्ये आमदार अभिमन्यू पवार यशस्वी ठरले आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला यश संपादन झालं असावं असं माझं मत आहे.
यानंतर आपण पुढे जाणार आहोत पत्रकार बालाजी उबाळे सरांकडे. उबाळे सर, या निवडणुकीमध्ये आणि भाजपच्या या राज्यभरातल्या विजयामध्ये लाडक्या बहिणीचा इफेक्ट किती चालला असं तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे. शासनाने लाडक्या बहिणीला मोठ्या प्रमाणात अनुदान सुरू केल्याने याचा परिणाम जाणून आला आणि लाडक्या बहिणींच्याच आधारावर हे भाजप सरकार तरले अशी चर्चा सुरू आहे.
यानंतर आपण जाणार आहोत थेट देशोन्नती तालुका प्रतिनिधी विलास तपाशी सरांकडे. तपाशी सर, ग्रामीण भागामध्ये नेमका औसा विधानसभा मतदारसंघात नेमका कुठला मुद्दा असा संघर्षमय झाला आणि चर्चेत आला?
विकास महत्त्वाचा आहे. या भागात औसा तालुका अनेक वर्षापासून विकासापासून वंचित होता आणि आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी विकास केल्यामुळे ग्रामीण भागात त्यांच्या विकासावर मतदान झालेलं आहे आणि विकासामुळेच अभिमन्यू पवार यांचा विजय झालेला आहे.
यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत इलियास चौधरी सरांकडे. सर, तुम्हाला काय वाटतं, ह्या विजयाकडे तुम्ही कुठल्या कटाक्षानं बघणार आहात?
खरं तर आदरणीय अभिमन्यू पवार यांनी 3,000 कोटीचे जे विकास शहरात आणले होते किंवा तालुक्यात आणले होते, त्याचा लोकांनी त्यांच्याकडं अजून विकासाची भर पाहून त्यांना भरभरून अशा तालुक्यात, मतदारसंघात त्यांनी भरभरून मतदान केले आहे आणि त्यांच्याकडून अजून याच्यापेक्षा जास्त विकासाची त्यांची आशा अजून ठेवली आहे.
एक शेतकरी आहे, सामान्य नागरिक म्हणून मामा, तुम्हाला काय वाटतं की नेमकी तुमची भावना काय आहे आजच्या विजयात?
भावना म्हणजे काय साहेब, जो आमदार नसताना आमदार नसताना 250 कोटीचा निधी औसा तालुक्याला आणलेला होता. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमदार नसताना 250 कोटीचा निधी आणला आणि प्रत्येक गोरगरिबाच्या समस्या जाणणारा, प्रत्येक गावातलं भरघोस असा आणि कोटी, 2 कोटी, 5-10 कोटी निधी देणारा असा एकमेव, महाराष्ट्रातला एकमेव आमदार म्हणजे शेती रस्ते असो, कुठलेही असो, गाव रस्ते असो, पाणंद रस्ते असो, या सगळ्याच्या निधीचा वापर आमदार साहेबांनी आतापर्यंत कुणीच केला नव्हता, पण या सगळ्याचे रस्त्याचे कामे आमदार साहेबांनी केले. ह्याच्याबद्दल आम्हाला त्या गोष्टीवर आनंद वाटतो आहे, एवढंच आपल्याला वाटतं आहे. आणि त्या कार्यामुळंच अभिमन्यू पवार साहेब यांचा भरपूर मतानं या ठिकाणी बहुमतानं विजय झाला.
यानंतर आपण जात आहोत थेट पत्रकार जयपाल ठाकूर सराकडे. ठाकूर सर, या विजयाकडं, औसा येथील भाजपच्या विजयाकडे नेमकं तुम्ही कुठल्या कटाक्षानं पाहता?
अभिमन्यू पवार यांनी गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या आमदारकीच्या काळामध्ये केलेला विकास आणि सर्व धर्म समभाव जपण्याचं जे काम केलं, त्यामुळे जनतेनं त्यांना गेल्या वेळेसपेक्षा 10,000 मतांनी अधिक मताधिक्याने त्यांना निवडून दिलं. त्यांच्या कामाची, विकासाची पावती.
तर अशा पद्धतीनं आपण औसा येथील आज भाजपच्या विजयाचे नेमकं गुपित काय होतं हे पत्रकारांकडून आणि शेतकऱ्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या ठिकाणी औसा विधानसभा मतदारसंघात भाजपचा या ठिकाणी विजय झालेला आहे आणि या विजयानंतर आमच्याकडूनही आणि तमाम औसा तालुक्यातील जनतेकडूनही आमदार अभिमन्यू पवार साहेबांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.